जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल कृषी सेवकमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात माझ्या पाठीमागे इकडे धान कापणी सुरू आहे. आमचा भंडारा जिल्हा आणि भातारबेडला जिकडे तिकडे चोहीकडे सगळीकडे तुम्हाला धान पीक दिसेल. तर इथे पहा, या पद्धतीने कटाई होत आहे. मी दाखवतो जवळून व्हिडिओ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दरवेळी पाहायला मिळतील. चला तर मग, आणि आवडल्यास like, Subscribe आणि share नक्की करा. तर हा जो तुम्ही बघत आहात, हा जो धान आहे हा काढणीसाठी तयार आहे, एकदम वाढलेला आहे. हा पहा, याला काढल्यानंतर राईस मिल केल्यानंतर याच्यातून तुम्हाला हे दिसेल, तांदूळ मिळेल. तर साधारणतः याची उंची हे 3 फुटापर्यंत याची उंची आहे. आणि आपल्यासोबत आहेत आमचे भाऊ नंदूजी कोसरे, हे यांची शेती आहे, तुम्ही पाहू शकता सभोवताल. आणि ते आमच्या ताई आहेत, ताराताई कोसरे. तर अशी दोघांनी फुलवलेली ही शेती आहे. हे कापणीची पद्धत पहा. अलीकडे आपण हार्वेस्टिंगद्वारे म्हणजे मोठ्या यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने आपण धान पीक कटाई करतो, परंतु काही काही भागामध्ये अजूनही मॅनपॉवरच्या सहाय्याने जसे शेतकरी कुटुंब असेल तर ते स्वतःच धान कापणी करतात. धान कापून झाल्यानंतर अशी चवळ रचण्यात येत आहे ही. तर ताई, तुम्ही दोघेच शेतकरी कुटुंब दोघेच धान कापणी करतात, बाकी मजूर कुठे गेले?
सगळे इकडे तिकडे कामाला जातात, तर मजूर मिळतच नाही, त्यामुळे आम्हाला घरीच करावं लागते.
मजूर टंचाई आहे. आणि इकडे रोजी किती रुपये आहे बायांची?
आता बायांची सकाळपासून अगर 9 वाजेपासून गेला तर 300 रुपये घेतात आणि 10 वाजता गेला तर 250 घेतात.
अच्छा, सकाळी 9 वाजतापासून गेलं तर 300.
300 रुपये आणि 10 वाजेपासून 250 रुपये.
अच्छा, किती वाजतापर्यंत कामाला राहतात मग ते?
5 वाजेपर्यंत.
5. अच्छा, म्हणजे आपल्या घरून डबा घेऊन जाणे आणि धान कापणी करणे. काही किती एकरीप्रमाणे पण काही असते काही इथे?
हो, एकराप्रमाणे घेतात ना कटाईचे. आता तर 5,500 की 6,000 घेतात.
अच्छा, किती आहे एकराप्रमाणे?
5,500 वगैरे घेतात.
5,000. मग ते परवडणारी होणार नाही ती शेती. अच्छा.
आपली थोडीशीच आहे, पण त्यांना काही देणं परवडत नाही.
आणि हार्वेस्टरनी जर आपण कापणी करतो म्हटला तर हार्वेस्टरवाला किती घेतात एकरी?
ते आहे 4000.
किती?
4000.
4000?
हो, 4000.
4000 हार्वेस्टरचा असतो खर्च.
आणि तो ठेला असा एक ट्रॅक्टर, एक मशीन आहे छोटीशी, ते तिनं 1800 रुपये घेते.
1800 रुपये.
हां, एकट.
काटाचे फक्त.
अच्छा, एकर का?
1800 रुपये एकट. हां, आणि तो हार्वेस्टर 4500 रुपये.
हार्वेस्टर 4500 रुपये.
हां, आणि हे असे 5000 हात कपाई एकट.
अच्छा अच्छा अच्छा. त्यामुळे आपणच जेवढा जमते तेवढा कापणी करणे आहे.
तेवढा करणे हो, आता रोजानं भेटत नाही तर स्वतःच करावं लागते आम्हाला मेहनत.
मग आता तुम्ही हम्म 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 हम्म.
हं, असं आहे.
छान.
भेटून कशी येऊ म्हणजे तुमच्या घरी?
अच्छा, दुसरीकडचं सोडून नाही तर.
मग हां, नाही येत. त्यासाठी मग आम्हाला स्वतः त्याचा राबावं लागते.
हम्म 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 हम्म.
आजच्या उद्या होईल बा, करता हळूहळू.
आणि हा साधन काय तुमच्याकडे? विळा, विळा दाखवा. विळा विळा विळा.
विळा विळा हा विळा आहे धान कपाय.
हा विळा कोणता, किती किती रुपयापर्यंत येतो हा?
हा 700 रुपयाला.
किती?
500 रुपया होय, 500 रुपया.
500? हा विळा तुम्ही पाहू शकता 500 रुपयाचा. आणि हे धार लावायचे किती घेतात ह्याला?
ते 200 रुपये.
200 रुपये. दोन्ही साईडनी आपण पाहिलं तर 200 रुपये हे धार लावायचे आणि 700 रुपयाचा एवढा छोटा विळा.
विळा
अच्छा, हा कृषी केंद्रातून घेतले की खात्याकडून काय?
हा असा लोहाराकडून.
दुकानातून, लोहाराजवळून घेतले तुम्ही. छान छान. आणि याला आता कापणीची पद्धत कशी आहे? म्हणजे हा जो बूड आहे,
असं सोडून असं कापणे, असं कापणे.
अच्छा, म्हणजे जमिनीपासून साधारणतः तुम्ही पाहू शकता 6 इंची, 6 इंची किंवा हो म्हणजे अर्धा फूटच्या आसपास.
हा, 4 इंची, 4 इंची, 6 इंची. हां, हो,
ही कापणी होते. कापणी होत आहे जमिनीपासून 6 इंची सोडून ते पटापट पटापट वरून. आणि हा म्हणजे आता धान पूर्ण वाढलेला आहे, सुकलेला आहे, त्यामुळे यांना कापायला काही अडचण होत नाही. पटापट धान कटिंग होते. धान कटिंग झाल्यानंतर हे जसं माझ्या हातात पाहतात मी एक एवढं हे आहे, एवढ्या हाईटचे हे करतात. मग यांचे हे कापलेले आहेत, कापून झाल्यानंतर हे रचून ठेवलं, याला मग कसं रचाल मग तुम्ही?
ते गंजी रेचा लागते अशी.
गंजी
हा, असे लावा लागते तसे
बंद आणावं लागते, बंदावर मग भारी रचा लागते.
बंदावर भारे रेचा लागते.
बंधावर भारे.
म्हणजे एकदम कडक पाणी.
अच्छा, याचे भारे बांधाल का तुम्ही?
हो, भारे बांधावं लागेल. मग एक ठिकाणी असं करायचा गोळा, मग त्याला रेचा रेचा तसा हुलकीवाणी असं आहे ते.
अच्छा. अच्छा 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 अच्छा. आणि मग ते त्याला मिलिंगसाठी काय प्रोसेस आहे?
मग ते मशीन पाहावं लागते.
मशीन. अच्छा, मशीन ते डायरेक्ट बांध्यावर येते.
हो, मग ते करून दे धान
आणि कोण काय नाव म्हणतात त्या मशीनला?
ते.
चूर्ण मशीन.
चूर्ण मशीन. चूर्णाची मशीन असते ते धान्य. म्हणजे हे जी जमीन आहे, जमीन पूर्ण वाढल्यानंतरच करावं लागत असेल.
नाही नाही, कसा हा धान आता 2-4 दिवसांनी वाढला का याला बांधायचा न, बांधून झाला की ती अशी हुडी रचली
हा, येते आता ही जमते बांधायचा.
हां.
का मग मशीन बोलवायची, चिरून देतात.
अच्छा अच्छा, मशीन.
दोनच गंजीनं धान वेगळा.
अच्छा अच्छा,
जगता परवाने घेते ते बी.
एकरप्रमाणे.
हो, आता पहिले असे घेत, आता पोते परवाने घेत, आता ते एकटा परवाने घेतात.
अच्छा, म्हणजे किती एकर? हां हां, अच्छा अच्छा.
नाही का, केवढा एकर घेतला हो गेल्या वर्षी?
हो, एकराप्रमाणे.
तुम्हाला धान होत नाही तर नको.
हो.
हो का?
हो.
अरे बापरे.
हो ना जी, कधी कधी परवडते आणि कधी परवडही नाही. पोत्या प्रमाणे होता तर बरं होता.
हम्म, हम्म, हम्म.
गेल्या वर्षी 2200 घेतला होता एकर.
अच्छा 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 अच्छा.
मग तुम्हाला धान किती होत, 10 पोते होत नाही, 15 पोते होत.
हां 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 हां.
असा करणे राहते आम्हाला.
एका दिवसात तुमचे?
आमचा खर्च नाही का तसं म्हणलं तर.
अच्छा.
बजेट लावला ना आमचे कपाई रोजी पाणी पकडायला तर बजेट नाही का आमच्या.
हां. आणि हे रोवणीसाठी तुम्हाला किती खर्च आला?
35,000 ते 40,000 रुपये खर्च येते आम्हाला. त्या कास्तकारी राबवलं.
अच्छा. एका एकरला?
हो, एका एकर.
आणि धान किती क्विंटल निघलं?
धान होते तर 16-18 पोते.
18 पोते म्हणजे किती किलो साधारण क्विंटल?
ते होत असेल तरी क्विंटल, हे 100 किलो एक क्विंटल होते ना.
हम्म.
नाही.
एक पोता 70 किलोचा एक पोता राहते.
हम्म.
हो, क्विंटल प्रमाणे.
70-80 किलोचा.
हम्म.
तर आता ते 17-18 पोते कितीचे होतील?
हां.
तर एका चार या तीन पोत्या एक क्विंटल बनते.
हम्म. हां हां.
तीन पोत्यावर एक क्विंटल बनते.
हम्म, हम्म.
हां, 100 किलो.
हम्म, हम्म. अच्छा.
10-12 क्विंटल पकडा.
हां, 10-12 क्विंटल.
आणि हे बिजायती हलका धान होता की भारी धान होता?
नाही, भारी आहे धान.
भारी धान होता, त्यामुळे टिकला का तुमचं धान?
हो, भारी. हो, 135 दिवसाचा धान आहे हा.
135.
हां.
आणि काही जणांचं मला ऐकायला मिळालं हलका होता तर हलका होता तो पडला म्हणून.
30 राहते, 28 राहते. हो, राहते राहते का आमच्या बांधे जेवढा आहे, हलका धान पडला पुरा.
पडला पूर्ण.
पुरा पडला, दुकान पुरा नाशदान केला त्याच्या धानात.
तुमच्या शेतीमध्ये काही डुकरांची काही भीती वगैरे?
नाही, काही नाही, यावर्षी काही नाही झाला. नाही तर फक्त ते पावसामुळे म्हणा, त्या झाडाच्या सावलीने तो धान येथून दोन तीन ठिकाणी पडला होता.
अच्छा. हां.
तो तो गोल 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 त्या झाडाकडे, त्या बांधील, या बांधील, या बांधील, तिन्ही बांधील पडला होता.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
त्याला एवढा एवढा घर घेरा.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
त्याला काठावर
हां हां.
बडी दिक्कत होते.
एका दिवसात किती होते साधारण तुमचं हे कटिंग?
एक बांधी होते.
एक बांध एका दिवसात. आता किती बांध्या बाकी आहेत?
हा, एक बांधी होते.
किती बांध?
आता आमच्या दोन बांध्या राहिल्या, अर्धा एकर.
दोन बांध्या. अच्छा अच्छा.
अर्धा एकर कटली समजा इकडं.
अच्छा.
आता अर्धा एकर आहे.
हां हां. अच्छा
एक एकर जागा आहे आमची.
अच्छा. आणि ही धानाची लोंबी पाहू शकता, चांगली मस्त परिपक्व झालेली आहे. त्याच्यानंतरची काढणी केलेली आहे. तर मित्रांनो, असे शेतकरी कुटुंब आपलं शेती राखत आहेत, जेणेकरून आपल्या सगळ्यांना अन्न मिळेल आणि उपाशी कोणी राहणार नाही. तर यांच्या मेहनतीमुळेच आपल्याला अन्न खायला मिळते. तांदूळ तर खूप अथक परिश्रम करावा लागते, ह्या शेतीमध्ये राबावं लागते, तेव्हा कुठे आपल्याला अन्न मिळतो.
या या म्हणजे त्या या म्हणजे फरक आहे.
आम्ही सकाळी झाला, सकाळी तिकडची वरची बांधी काटला पहिले आणि आता हा एवढा कापला.
हां. अरे बापरे.
वणीच्या बाहेर आहे त्यात नाही करत तसं एवढं.
हम्म.
नाही कापत ते 10 वेळा कोळसा कापतील, पाणी प्यायला बसतील.
नाही का
हम्म, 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 हम्म.
जाय पाणी जाय
घरचे कुटुंब आहे त्यामुळे ते तुम्ही पटापट पटापट कट करत आहात.
घरच्या कामामुळे आलं तो लावलं पण आपण आवडून.
हम्म.
बाई चांगलं ते पातळ लाल तांदूळ होते.
तुमच्याकडचा धाना कसा लाल झाला आहे तो तसा लाल दाणा होतो.
हां, म्हणजे हा कापल्यानंतर याच्यावर पाणी निसर्ग पाऊस नाही आला पाहिजे.
पाणी नाही गेलं पाहिजे. हा,
पाऊस येईल तर मग याला कोंब फुटतील.
कोंब फुटते नाही, हो, कोंबई फुटते, लाल तांदूळ होते.
कुंभई फुटतेच वागते तुम्ही.
अच्छा अच्छा.
लाल तांदूळ.
त्याला पातळ तांदूळ म्हणते, पातळ तांदूळ.
पाखड. हां हां
हो, पातळ तांदूळ म्हणते.
हां.
जोपर्यंत घर माली घरी नाही आहे तोपर्यंत भगवंतावरच हात ठेवला आहे, नाही का?
हो. हम्म, हम्म.
अशी आहे याच्यामध्ये धानाची.
हम्म, हम्म, हम्म.
जोपर्यंत आपल्या घरी माल नाही तो आपला माल नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा आपली कटाई पिसाई होईल तो आपला माल, नाही तर काही नाही.
हम्म. अच्छा.
हा भगवंताचा माल आहे का, त्याच्या जरियाने उभा आहे.
हम्म. हां.
त्याने कम बेसिक जर आपल्या हाताला निसर्ग नाही तर केव्हाही पाणी येऊ शकते, केव्हाही काही येऊ शकते पाणी.
हम्म. हां.
या धानाची नासाडी करू शकते.
हो.
झाले तर काही ठिकाणी असे हलक्या धानाची नासाडी झाली आहे, कटाईमध्येच पाणी यायला लोकांच्या.
हम्म. अच्छा, हलकं धान लवकर खराब होतो भारी धानापेक्षा.
हा हा कसं आहे, पाणी आत सांभाळते, फक्त पाणी याच्यावर हवा यायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी याच्यावर आला ना, हवा नाही पाहिजे.
हम्म.
हवा आली तर झोप होते.
हो, अच्छा अच्छा अच्छा.
हा, तो झोपून जाते, मग तो कटायला तकलीफ होते.
कटाई नाही करता येणार.
हा, कटाई नाही करायला मग तकलीफ होते, म्हणजे आडवे तिडवे हिरे घुमून घुमून काटावं लागते, त्याला वेळ खाते बहुत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हा सीधा आहे तर पटोपट होते.
हां.
तसं आहे
धान पिकानंतर आणखी काय तुम्ही लावता का लागवड? भात शेती, भाजीपाला?
गहू गिहू लावतात ना, गहू चणा.
हम्म?
ही लाखोरी टाकली नाही तर
लाखोर टाकले आहे का?
हो, हे लाकूड टाकले,
हे काय
ही का?
निघली, हे पाय निघली.
ही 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 लाखोरी.
हो, हे लाकूड निघली.
अच्छा, म्हणजे आंतरपीक याच्यामध्ये ही लाखोरी पण आहे. हां, लाखोरीचं पीक ही लाखोरी आहे. आंतरपीक होती म्हणजे लाखोरीच्या बिया फेकल्या तुम्ही आधी आणि इकडे कटाई होते, तिकडे लाखोरी पण येते.
हा,
ओके.
आणि त्या दोन तीन बांधणी, दोन बांधणी ते हे आहे मोहरी.
मोहरी मोहरी
मोहरी.
हा, त्या तिकडं.
टाकल्या तिकडे. ते
अच्छा अच्छा.
आणि ह्या दोन बांधणीला लाकुरी,
बारीक बारीक निघून राहिले.
लाखोरी
आणि हे बांधली चुरण्याची होय.
ही चूरण्याची
हा, हे चुरण्याची बांधणी, हे करता गंजी रेस्ता.
गंजी. मित्रांनो, तुम्ही पाहिले आहेत किती कष्ट करावे लागतात हे अन्न उगवण्यासाठी. तर तुम्ही अन्न वाया जाऊ देऊ नका, ताटावरील अन्न उष्ट ठेवू नका आणि अन्नाची नासाडी थांबवा, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना विनंती करतो. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांची व्यथा समजून त्यांना सर्वतोपरी न्याय आणि सेवा सुविधा ह्या उपलब्ध व्हायला पाहिजेत, हीच यांच्यातर्फे मी मागणी करतो. व्हिडिओ आवडल्यास याला नक्की like, Subscribe आणि share जरूर करा. जय शेतकरी.